म्हणजे लोक काय करतात, पैसे कमवतात, मग खर्च करतात आणि उरलेल्याची बचत जी काय होईल ती गुंतवतात आणि ती कधी बचत होतच नाही. कारण 25व्या दिवशीच महिन्याच्या असं, अरे जरा आहेत का तुझ्याकडे काही पैसे, जरा तात्पुरती देना, इथनं सुरू होते की म्हणजे 25 तारीख आली की असं वर खाली व्हायला लागते का अरे आता पगार कधी होणार. प्रॉब्लेम काय हा, कारण तुम्ही आधी नीट म्हणजे बचत आधीच बाजूला नसते काढून ठेवलेली. माझा आयुष्यातला जो पहिला पगार होता, जेव्हा मी CA झाल्या झाल्या 19,000 का काहीतरी मला पहिला पगार मिळाला होता 2008 साली, जे तेव्हा पण मी SIP, म्हणजे पहिल्या पगारातनं माझी SIP चालू झाली होती. पहिल्या पगारातनं माझा इन्शुरन्स प्रीमियम गेला होता आणि पहिल्या पगारातनं मी एक छोटीशी नकाविना पण एक FD केली होती. FD was a one time, but SIP recurring होती आणि इन्शुरन्स प्रीमियम रिकरिंग होता. सो त्या 19,000त नाही मला आठवतं तेव्हा मी काहीतरी एक 5-1 हजार रुपये केले होते. सो माझा तेव्हाचा पोर्शन 25 झाला होता बघा, 50, 30, 20 नव्हता. पण तेव्हा मला असं वाटायचं की बाप रे, 4,000 रुपयाची माझी SIP जाते, कसं होणार माझं, उरलेल्या याच्यात माझं सगळे खर्च भागणार का नाही. पण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की पगार वाढतच जातो ना, सो हळूहळू करत ते 5,000 कधी कुठे कसे निघून जातील हे कळणार पण नाही. सो फिलॉसॉफी अशी आहे की मिळालेल्या पैशातनं आधी गुंतवणूक बाजूला काढायची, तो चंक आधीच बाजूला गेला पाहिजे. ती शिस्तबद्ध पद्धतीने एकदा झाली ना की बाकीचे उरलेल्यातनंच मला खर्च करायचे हे मला आपोआप कळतं आणि मग मी आपोआप माइंडफुल स्पेंडिंग करायला सुरुवात करते.